आहे. आणि या महाराष्ट्राची भाषा मातृभाषा आहे मराठी. ती मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृती आणि मग या महाराष्ट्राच्या तिन्ही चारी बाजूला जी इतर राज्य आहेत, गोवा, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, गुजरात या प्रदेशात असणारा मराठी भाषिक हा सगळा एकत्र आला पाहिजे आणि तो मुंबईसह बृहन महाराष्ट्राची निर्मिती झाली पाहिजे. याच्यासाठी स्वातंत्र्यानंतर जे आंदोलन छेडलं गेलं त्याचं नाव आहे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ. या चळवळीच्या जी आंदोलनं झाली त्यात एकशे पाच हुतात्मे शहीद झालेले आहेत, बळी गेलेले आहेत, त्यांना हुतात्म्य पत्करावं लागलेलं आहे. याच्या आघाडीवर होते ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्र आजचा जो निर्माण झालेला दिसतो, आपण जय महाराष्ट्र म्हणतो, आज जो महाराष्ट्र राज्य एक मे एकोणीसशे साठला स्थापन झालं ते अनेकांच्या त्यागातून झालेलं आहे. ज्यांची नावं घेतली त्यांना श्रेय इतिहासानं दिलेलंच आहे. कॉम्रेड एस एन जोशी, नाग गोरे, श्रीपाद अमृत डांगे, मराठाकार आचार्य अत्रे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे या मंडळींना श्रेय आहेच, पण त्यांच्याच बरोबर खांद्याला खांदा लावून लढलेले शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर आणि अण्णाभाऊ साठे यांचं योगदान इतिहासाला सोनेरी अक्षरांनी लिहावं लागेल एवढं मोठं योगदान हे अण्णाभाऊ साठेंनी दिलेलं. अण्णाभाऊंची मैना आजही अनेकांच्या तोंडून आपण ऐकतोय, म्हणजे अजय अतुल असतील, नंदेश उमप, आदेश उमप असतील, ह्या सगळ्यांच्या तोंडून आपण ऐकतोय, आनंद मिलिंद शिंदेच्या तोंडून ऐकतोय. त्या काळात विठ्ठल उमप, शाहीर शेख जैनू चांद या कराडमध्ये जे साहित्य संमेलन भरलं होतं त्याच्यात त्यांनी अण्णाभाऊंच्या सोबतीनं काम केलेलं असल्यामुळं केशरबाई आणि शाहीर शेख जैनू चांद या मंडळींनी कराडच्या एजीएमच्या त्या सभागृहात जे साहित्य संमेलन झालं अण्णाभाऊंच्या चाली लावून ते सादर केलेलं होतं त्यांच्या सहकार्यांनी. म्हणजे विठ्ठल उमपांच्या तोंडून अनेक वेळा आपण ऐकतो. याचा अर्थ असा की आजही त्यांच्या जीवाची काहिली जी होते ती थांबलेली नाही. अजूनही बावीस लाख मराठी भाषिक हे कर्नाटकमध्ये आहेत. गाव भालकी बिदरकी हा सगळा प्रदेश अजूनही सीमा भागातच आहे आणि बावीस लाख मराठी माणसं आजही महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. म्हणजे एकशे पाच हुतात्मे होऊन देशाचा आझादी का सुवर्ण महोत्सव साजरा करून, अमृत महोत्सव साजरा करून महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीला कित्येक वर्ष होऊन सुद्धा अण्णाभाऊंच्या जीवाची काहिली थांबलेली नाही. त्यांची मैना म्हणजे निपाणी, बेळगाव, डांग, उंबरगाव ही कर्नाटकमध्येच आहे आणि महाराष्ट्र नावाचा नवरा स्वतंत्र झालेला आहे. तो त्या मैना इकडे येण्याची वाट पाहतोय. त्याच्यासाठी अण्णाभाऊंच्या जीवाची काहिली थांबली पाहिजे. ही सत्ताधाऱ्यांनी सध्याच्या, जसं खापर्डे साहेबांनी सांगितलं की सत्ताधाऱ्यांना आवाहन करतो, जसं आमच्या सरांनी सांगितलं, जाधव सरांनी, थोरात सरांनी, तशा पद्धतीनं मलाही असं वाटतं अण्णाभाऊंच्या जीवाची काहिली थांबवायची असेल तर सीमा प्रश्न सुद्धा तितक्याच महत्त्वाचं प्राधान्यक्रम देऊन केंद्रात राज्यात हा प्रश्न गांभीर्यानं घेऊन सीमा प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. आणि बावीस लाख मराठी भाषिक कर्नाटकमध्ये आहे, तो महाराष्ट्रात आला तर अण्णाभाऊंची मैना खऱ्या अर्थानं संपन्न झाली किंवा अण्णाभाऊंनी जी रचना केली ती यशस्वी झाली असं आपल्याला म्हणता येईल. अण्णाभाऊ आपल्याला एक संसर्गजन्य, मध्यंतरी कोरोना आला होता, माझ्या चष्म्याला दोन भिंग आहेत, हे एक भिंग आहे आणि हे एक आहे, याला जात आणि हे धर्म, जात नावाच्या धर्मातून आणि धर्म जात आणि धर्म नावाच्या दोन्ही भिंगातून प्रत्येक महापुरुषाकडे बघण्याचा भारतीयांना एक संसर्गजन्य आजार जडलेला आहे. त्यामुळं बाबासाहेब म्हटलं की विशिष्ट समाजाचे, इतर काही म्हटलं, फुले म्हटलं की विशिष्ट समाजाचे, अहिल्याबाई, उमाजी नाईक नावं घेतली तरी त्या त्या जातीचे झालेत. तर हे अखिल मानवजातीच्या उद्धारासाठी काम करणारे महापुरुष, महानायक, महाक्रांतिक नायिका होत्या त्या, त्यांचा आपण जात आणि धर्माच्या भिंगातून पाहणं सोडून दिलं पाहिजे की एवढं जरी या महापुरुषांच्या जयंतीतून स्वीकारलं तरी भरपूर झालं. आणि म्हणून.